कमळ चिन्हासमोरील बटन दाबा. भाजपा शिवसेना RPI महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ रजनी संजय सावकारे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
म्हणजे प्रत्येक घरातून एक व्यक्ती आज रॅलीमध्ये उपस्थित आहे, तो आमचा विजय असं मी समजतो.
ते 2 डिसेंबरला वोटिंग होणार आहे आणि 3 डिसेंबरला जल्लोष आम्हीच साजरा करणार आहोत.
3 तारखेला गुलाल आपणच उधळू.
आला रे भाऊ. दोन ठिकाणी प्रचार कार्याचं उद्घाटन झालं नाही, रॅली निघाली, काय सांगाल?
जसं मी नेहमी सांगते, आम्हाला आमच्या बीजेपीच्या सगळ्या कॅन्डिडेट्सला संपूर्ण भुसावळमधून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आमची प्रचार रॅली आहे, पण प्रचार रॅली आहे असं वाटत नाही, आमची विजय रॅली आहे असंच वाटतं. सगळ्या प्रभागातून खूप छान प्रतिसाद आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 5 मध्ये परीक्षित दादा वराटे आणि शोभाताई इंगळे यांच्या प्रचारार्थ ही रॅली निघालेली आहे आणि मी स्वतः रजनी संजय सावकारे याचं नगराध्यक्ष म्हणून आमची प्रचार रॅली इथे आहे. खूप छान प्रतिसाद आहे आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये 2 डिसेंबरला वोटिंग होणार आहे आणि 3 डिसेंबरला जल्लोष आम्हीच साजरा करणार आहोत.
असं रजनीताईच्या आज रजनीताईंच्या आशीर्वादाने त्यांचे शुभकमल शुभचरण आमच्या वार्डात पडले. त्या आपल्या भावी नगरसेविक नगर अध्यक्ष आहेतच आणि माझ्या सगळ्या बंधू भगिनींना मी मनापासून आभार मानते की ते आपले का आपल्या म्हणजे एवढं भरगच्च सपोर्ट दिलेला आहे ह्या रॅलीमध्ये आणि आमच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी तुम्ही आलात, वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि 3 तारखेला गुलाल आपणच उधळू.
आज आमच्या प्रभाग क्रमांक 5मध्ये प्रचार रॅलीचं उद्घाटन सुरुवात झाली आणि आमच्या दोघी कार्यालयांचं उद्घाटन माननीय सौ रजनीताई सावकारे यांच्या हातून करण्यात आलेलं आहे. रजनीताई आपल्या नगराध्यक्षपदाच्या विजयी उमेदवार आहेत आणि तुम्ही बघत असाल, आपल्या रॅलीला आमच्या संपूर्ण प्रभागातून फार प्रचंड उत्साह आहे. प्रत्येक घरातून, विशेष म्हणजे विशेष सांगायचे, प्रत्येक घरातून एक व्यक्ती आज रॅलीमध्ये उपस्थित आहे. तोच आमचा विजय असं मी समजतो.
काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.